पुणे शहरामधील अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या छोटा शेख सल्लाउद्दीन दर्ग्याच्या संदर्भामध्ये अत्यंत चिथावणीखोर, आक्षेपार्ह विधानं करून त्या ठिकाणी हनुमान जयंतीच्या दिवशी दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण केल्याप्रकरणी राज्यसभा सदस्य मेधा कुलकर्णी यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीनं राज्य सरकारकडे केलेली आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे 12 एप्रिलला कसबा परिसरामध्ये मेधा कुलकर्णी मॅडम ह्या कार्यक्रमासाठी आल्या होत्या. त्यावेळेला त्यांनी संबंधित दर्ग्याच्या अनुषंगाने अत्यंत चिथावणीखोर वक्तव्य केली होती. तसेच त्याच वेळेला त्या ठिकाणी आजान दिले गेली असताना ती आजान बंद करण्यासाठी त्या आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह मस्जिदमध्ये, दर्ग्यामध्ये घुसण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. यावेळी त्यांना रोखणाऱ्या मुस्लिम बांधवांना त्यांच्याकडनं धक्काबुक्की झाल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. वेळीच पोलिसांनी या प्रकरणामध्ये आवर घातला असल्यामुळे कोणतीही दुर्घटना जरी घडली नसली तर अशा प्रकारचं वक्तव्य करून पुणे शहराची शांतता धोक्यात आणल्याप्रकरणी संबंधित खासदारांवर कारवाई होणं अपेक्षित आहे, अशी मागणी आम्ही केलेली आहे. राज्य सरकारला धार्मिक ध्रुवीकरणाच्या अनुषंगाने व हेट स्पीचेस संदर्भामध्ये कठोर कारवाईचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाकडून, मुंबई उच्च न्यायालयाकडून वेळोवेळी दिलेले आहेत. राज्य सरकारला यापूर्वी अगदी नपुसक देखील म्हटलं गेलं होतं. त्यामुळे राज्य सरकारनं या प्रकरणी तातडीनं कारवाई करावी आणि शहराची कायदा सुव्यवस्था धोक्यात आणल्याप्रकरणी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्या तसेच राज्यसभा सदस्य मेधा कुलकर्णी यांना अटक करावी अशी मागणी आज आम्ही नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीने केली. माझं नाव राहुल डंबाळे, मी नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीचा अध्यक्ष आहे.